वंदे मातरम.
रक्तदान शिबिरात 551 जणांचे रक्तदान. शेळगी येथील देशाभिमान मित्र परिवाराचे संस्थापक, युवा नेतृत्व व कुशल संघटक श्री सिद्धराम नागशेट्टी यांचे वाढदिवस व स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन 551 जणांनी रक्तदान केले. प्रारंभी शेळगी येथील जगदंबा मंदिरात पूजन करून रक्तदान शिबिराचे शुभारंभ करण्यात आले. गेल्या 8 वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. या रक्तदान शिबिरात शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख, शेळगीचे माजी नगरसेवक शिवण्णा बिराजदार, सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, चंद्रकांत रमण शेट्टी, प्रकाश बिराजदार, ज्ञानेश्वर कारभारी, संजय कणके, शिवलिंगप्पा शाबादे, अशोक खानापुरे, सुरेश हत्ती, डॉक्टर राजीव मठ, निवृत्त पोलीस अधिकारी बिराजदार साहेब, विश्वनाथ होसाळे, केदार नागशेट्टी, वीरेश उंबरजे, गुरुनाथ वांगीकर, गफूर चांदा, राहुल शाबादे, प्रकाश जाधव, विजयकुमार बिराजदार, गंगाधर झुरळे, शीतल बिराजदार, धरीराज रमण शेट्टी यांच्यासह अनेक मान्यवर व सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शेळगी, सोलापूरसह ग्रामीण भागातील मित्रपरिवाराने देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वेच्छेने रक्तदान केले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी शुभेच्छा देताना युवक मित्र सिद्धराम नागशेट्टी यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व वाढदिवसानिमित्त फेटा बांधून सत्कार केले. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सत्कार मूर्ती सिद्धराम नागशेट्टी यांनी दरवर्षी दिवाळीनिमित्त दिव्यांग बांधवांना कपडे व फराळ वाटप करणे, सार्वजनिक उत्सवामध्ये अन्नदान करणे, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करणे, गणेश विसर्जनासाठी विसर्जन कुंडांची सोय करणे, युवक मित्रांमध्ये आपले इतिहास, संस्कृती याबद्दल आवड व जागृती निर्माण होण्यासाठी महापुरुषांच्या स्मारकांना व ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यासाठी सह्याद्री सफर मोहिमेचे आयोजन करणे, तसेच रक्तदान शिबिरासह वर्षभर देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी रोहित दहिटणे, शंकर बगले, अण्णाराव धुप्पाधुळे, वैजनाथ नागशेट्टी, सागर रमण शेट्टी, पिनू करपे, अप्पूसागर बिराजदार, गौरीशंकर बाळशेट्टी, वाघ कोरे, धानप्पा दहिटणे, हरिप्रसाद बंडेवार, अमर रमण शेट्टी, लाला नागशेट्टी, संतोष बगले, गुरुनाथ लंगडे, मल्लू नाटीकर इत्यादींनी परिश्रम घेतले.